खाली या, खाली उतरा.
खेळ नशिबाचा, खेळ आठ पायांचा.
जावा.
लढत पाहायला मिळणार. बैलगाडी क्षेत्रामधले रती महारथी आज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अय प्रेक्षक या बाहेर या. अ गावाले सुटला गड क्रमांक या मैदानातील 31 सुटला आणि 31 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पतायत. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मदानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. काठा किर कोण होणार सेमीसाठी पात्र? पलीकडे पुष्पा पळतोय, अलीकडे टोका पळतोय. दोघात लढत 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 झाली. पलीकडं लांब लचक उसाचं कांड आणि अलीकडं छोट्या, दोघात लढत काटा किर. निकाल गेला थर्ड अंपायरकडं.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. माग 32 वळा पड्याल होता पुष्पा, आड्याल होता सरकार. दोघात सुंदर अशी लढत झाली. 32 मध्ये एकला विजय कबुले शिरवळ, दोन नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, तीनला सचिन शेठ चव्हाण वाई, चारला अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी आणि पाचला किरण बिसे.